महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इगतपुरीच्या धरणात 5 तरुण तरुणींचा बुडून मृत्यू. जिल्ह्याच्या इगतपुरी येथील भावली धरणात बुडून 5 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृतांमध्ये 2 तरुण व 3 तरुणींचा समावेश आहे. हे सर्वजण रिक्षा घेऊन धरणावर फिरण्यासाठी आले होते. त्यावेळी रिक्षा धरणाजवळ उभी करून ते पाण्यात पोहण्यासाठी गेले असता ही भीषण दुर्घटना घडली. याबाबत माहिती मिळताच स्थानिक पोलीस व प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र तत्पूर्वी स्थानिक आदिवासींनी धरणाकडे धाव घेतली होती. धावली धरणात बुडालेले सर्वजण नाशिक रोड परिसरातील रहिवासी आहेत. रिक्षा बाजूला लावून पोहण्यासाठी धरणात उतरले असता सर्वजण बुडाले. उन्हाळ्याचे दिवस असल्याने कडक उन्हापासून थोडासा दिलासा मिळावा म्हणून ते धरण परिसरात फिरण्यासाठी गेले होते. त्यावेळी धरणात उतरल्यामुळे एका पाठोपाठ एक सर्वजण 5ही जणांचा बुडून मृत्यू झाला आहे. याबाबत माहिती मिळताच सर्वप्रथम स्थानिक आदिवासी नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. आदिवासी बांधवांच्या मदतीने सर्वांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.